सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. ही निवडणूक एकूण सात टप्प्यात होत आहे. यातील तीन टप्प्याचे मतदान पूर्ण झाले असून चौथ्या टप्प्याचे मतदान उद्या होणार आहे. दरम्यान महाविकास आघाडी या निवडणुकीत किमान पस्तीस जागा तरी जिंकणार आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सर्व उमेदवारांचे मतदान झाले आहे, त्यामुळे ते आता निवांत आहेत. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र धावपळ करत आहेत. मात्र त्यांचीही अखेरची फडफड आहे. लवकरच त्यांचा आठशे नऊशे कोटींचा भूसंपादन घोटाळा पुराव्यासहित बाहेर काढणार असल्याचा दावा करत ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी शिंदेंच्या नाशिक दौऱ्यावर टीका केली. शिंदेंचा आज नाशिक दौरा आहे. याबाबत बोलताना राऊतांनी त्यांच्यावर गंभीर आरोपही केले. जी शिवसेना मोदी शहांच्या मदतीने चोरली त्यांच्या मागे लोकांनी का उभे राहावे? शिंदेकडे डॅमेज कंट्रोल करायला काहीच शिल्लक नाही. महाराष्ट्रात अजितदादा आणि शिंदे यांना एकही जागा मिळणार नाही. त्यांनी पैशांच्या थैल्या वाटू द्या, खोटे गुन्हे टाकू द्या, मात्र लोक त्यांना मतदान देणार नाहीत, असा दावा राऊत यांनी केला. पंधरा तारखेला नाशिक महापालिकेच्या आठशे कोटींच्या भूसंपादन घोटाळ्याबाबत खुलासा करणार आहे. यामध्ये कोण सहभागी आहे, लाभार्थी आहे हे जनतेसमोर उघड करावे लागेल, असा टोला राऊतांनी केला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.